नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? मी Mrudula Khaire आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या marathivlogमध्ये. आणि मी असं मस्त नट्टापट्टा करून का बसली आहे, तर मी आता रील्स बनवत होती. मी खूप छान छान मराठी उखाण्यांवर रील्स बनवते. तुम्ही माझं इंस्टाग्राम पेज चेक करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेन. आणि आज आहे मला सुट्टी आणि उद्या पण सुट्टी, 2 दिवसाची सुट्टी आहे. मी काल नेपाळ बॅक फ्लाईट करून परत आली घरी. आणि मी तुम्हाला सांगायलाच विसरली, तिथे मी कॉकपिट मध्ये गेलेली जेव्हा, तेव्हा मला समोर एव्हरेस्ट माउंटन मी बघितलं आणि एवढं छान पूर्ण ती एव्हरेस्टची जी रेंज आहे, पुन्हा माउंटन्सची छान छान डोंगर आणि सगळं बर्फ त्याच्यावर होता आणि क्लाउड्स होते, एवढं छान व्ह्यू होता ना. आणि जेवढे पण विंडो सीटवर बसलेले ना, सगळ्यांचं कंटिन्यू सगळे एकदम फोटोग्राफर बनलेले आणि सगळ्यांचे फोटो सेशन चालूच होते आणि एवढा छान व्ह्यू होता, एवढा मस्त सुंदर असा सूर्यास्त झाला. आणि मला तो घाम आता, हां, तर सूर्यास्त छान झाला आणि खूप छान छान सगळ्यांनी फोटो काढले. पण आम्हाला फ्लाईटमध्ये फोटो काढायला आणि व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे जेव्हा डोर क्लोज होता त्याच्यानंतर, तर म्हणून मी काय फोटो नाही घेऊ शकली. तर खूप छान माझी कालची फ्लाईट होती नेपाळ बॅक. खूप मस्ती केली आम्ही, एवढे हसलो ना फ्लाईटवर, एवढी मस्ती केली आहे ना आम्ही की असा छान क्रू मिळतो ना ज्याच्यावर हसत खेळत जातो ना दिवस, तर खूप मजा येते. तर खूप छान होती आमची फ्लाईट. मग मी आली परत एकदम चमत्कार तर हा आहे की या 2-3 दिवसापासून आमच्या फ्लाईट्स म्हणजे अशा एकदम टायमावर चालल्या आहेत ना. 2-3 दिवसापासून फ्लाईट्स एवढ्या वेळेवर चालल्यात. काल 5:45ची लँडिंग होती आणि 5:50ला मी लँड केलं, which was like amazing की असं कसं झालं मी स्वतः विचार करते. तर मी एकदम वेळेवर आली आणि घरी पण 1 तासात पोहोचली. मी गेल्या गेल्या माझ्यासाठी समोर कॅब उभी होती, कारण खूप साऱ्या दुसऱ्या फ्लाईट 3-4 तासाने त्यांचा डिले झालेला, तर खूप साऱ्या कॅब्स इकडे ऑलरेडी होत्या. तर मी गेल्या गेल्या मला मिळाली. तर मी त्या ड्रायव्हरचा जो म्हणजे ट्रान्सपोर्टचा जो मेन इन्चार्ज आहे ना, कॉर्डिनेटर, मी त्याला बोलली, सर प्लीज़ मैं 10 मिनट बैठ के यहाँ पे रोना चाहती हूँ की मला ज़िंदगी में पहली बार मेरे को मुंबई में कैब टाइम पे मिला है करके. तर तो बोलतो मिला है तो भी ले लो वरना 10 मिनट रुक. बोली नहीं नहीं मैं जाती हूँ करून. मग मी आली घरी आणि आज मी सिंगिंग क्लासेसला जाऊन आली 1 तास. मग माझी जी टीचर आहे ती तिच्या मुलीसोबत सिंगापूरला जाणार आहे थोड्या दिवसांसाठी. मग ते जेव्हा परत येणार तेव्हा मी क्लास रिजॉईन करेन 8 का 9 तारखेला. आणि तोपर्यंत सगळे ते राग्स मी रेकॉर्ड करून घेतला त्यांचा आवाज, तर मी ते ऐकत राहणार आणि मी गात राहणार, तर माझी प्रॅक्टिस होईल. मला प्रॅक्टिसची खूप गरज आहे, प्रॅक्टिस करूनच गाणी येणार, ठीक आहे. तर आता बस टाइमपास करते, रील बनवत होती मी. आणि काल मस्त मी पिझ्झा वगैरे काय काय खाल्लं आहे, तर आज थोडं सात्विक जेवण.